गेल्या वर्षीप्रमाणे यंदा देखील कापसाला समाधानकारक दर मिळेल अशी अपेक्षा बदनापूर तालुक्यातील सर्वच शेतकऱ्यांना होती. त्यामुळे जानेवारी अखेरपर्यंत दर वाढतील या अपेक्षेने शेतकऱ्यांनी आपला कापूस घरात साठवून ठेवला. मात्र आता फेब्रुवारी महिना अर्धा उलटून गेलेला असतानाही भाववाढीची कोणतीच चिन्हे दिसत नाहीत. त्यामुळे घरात साठवून ठेवलेले पांढरे सोने आता शेतकऱ्यांच्या जीवावर उठले असल्याचे चित्र तालुकाभरात पाहावयास मिळत आहे. या साठवलेल्या कापसामध्ये किडे तयार होत असून या पिसवामुळे शेतकऱ्यांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झाला आहे. यामुळे खाज सुटण्याच्या प्रमाणात देखील वाढ झाली आहे. तर या कापसामुळे त्वचारोगासह विविध आजार शेतकऱ्यांना होत असल्याने परिणामी शेतकऱ्यांना पांढरे सोने कवडी मोलाने विक्री करावी लागत आहे. एकीकडे सध्या कापसाला 7,000 रुपयांच्या आत भाव मिळत असल्याने लावलेला खर्चही शेतकऱ्यांच्या पदरात पडत नाही, तर दुसरीकडे साठवून ठेवलेल्या कापसात किडे तयार होत असून शेतकऱ्यांचे आरोग्य धोक्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नाईलाजाने मिळेल त्या भावात आपला कापूस व्यापाऱ्यांना विकावा लागत आहे. दरम्यान नगदी पीक व पांढरे सोने अशी ओळख असलेल्या कापसाला योग्य भाव मिळत नसल्याने बदनापूर तालुक्यातील शेतकरी दुहेरी संकटात सापडले आहे.